अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. काही कारणास्तव मी तीन चार दिवस झालं कुठलेही उपाय, सेवा, तोडग्याचा व्हिडिओ केला नाही, कारण तसं कारणच महत्त्वाचं होतं आणि मी करूही शकत नव्हते व्हिडिओ. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यात तुमच्या सगळ्यांची मी क्षमा मागते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या आयुष्यात आपल्या घरामध्ये पैसा येत नाही आहे, आलेला पैसा टिकत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, मुलाला असू दे मुलीला असू दे, किंवा मुलगा मुलगी चांगले शिकलेत, चांगली नोकरी आहे, त्यांचं लग्नच होत नाही आहे, किंवा नवऱ्याचं प्रमोशन होत नाही आहे, व्यवसाय वाढत नाही, व्यवसायात बरकत नाही, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या घरामध्ये अडचणी असतात. भांडणं होणे वारंवार, छोट्या छोट्या गोष्टीवरून नवरा बायकोंच्यात खटके उडणे, सासवा सुनांच्यात उडणे, मुलीच्यात आईच्यात भांडणं होणे किंवा वडिलांच्यात मुलाच्यात भांडणं होणे, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आपल्या काही चुका असतात, त्या चुका आपल्याला माहीत नसतात आणि ह्या चुका आपण करू नये यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. काय बघा, आपण ह्या तीन देवांच्या पूजा करायची. दररोज तीन देवांची पूजा तुम्ही करायची आहे. ही पूजा तुम्ही दररोज करायची आहे आणि बघा, तीन देवांची पूजा केल्यानंतर तुमच्या या अडचणी दूर होतील. म्हणजे बघा कसं आहे, कुलदैवत, कुलदेवी, ग्रामदैवत ह्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. आपल्या गावामध्ये ग्रामदैवत असेल तर आपण कधीच जात नसेल तर तुम्ही गेलं पाहिजे. ग्रामदैवताला त्याचा मानपान केला पाहिजे, त्याचं काय नैवेद्य असेल तो केला पाहिजे. समजा तुम्ही बाहेरगावी राहता, नोकरीनिमित्त स्थायिक झालाय बाहेरगावी, तुम्हाला गावी जायचं नाही, गावी कुठलं कुलदैव ग्रामदैवत आहे त्याची माहिती नाही, तर तुम्ही तुमच्या भावकीत शेजारी विचारा. तुमचे सासू सासरे बोलत नसतील, तुमचे सासू सासरे सांगत नसतील तर तुम्ही तुमच्या भावकीत विचारा आणि तुम्ही ग्रामदैवताला वर्षातून एकदा तरी तुमच्या गावी जावा, त्याचा मानपान करा, त्याला जो नैवेद्य लागतो तो करा. तुमच्या ह्या ज्या ग्रामदैवताची तुम्ही जे पूजा जे काय केलं आहे मानपान, त्यांना तुम्हाला त्याचं निश्चित फळ मिळेल. त्यानंतर दुसरं जे आहे कुलदैवत आणि कुलदेवी. बघा, आपल्या आईवडिलांना आपण काही करत नाही, जेवायला घालत नाही, आईवडिलांशी चांगलं बोलत नाही, आईवडिलांना विचारत नाही, तर आपले आईवडील आपल्यावरती रागवतात, रुसतात. तसं आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, तसं कुलदैवत कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद मिळत नाही आपण जर त्यांची सेवा केली नाही. तुम्ही आईवडिलांना जेवायला घालत नाही, आईवडिलांशी चांगलं बोलत नाही, पण तुम्ही मावशीला बोलवता, काकाला बोलवता, बहिणी चुलत बहिणीला बोलवता, मावस बहिणीला बोलवता, मैत्रिणीला बोलवता आणि खायला घालता, पण आईवडिलांना खायला घालत नाही, त्यांच्याशी बोलत नाही, त्यांचा आशीर्वाद घेत नाही. तसं कुलदैवत कुलदेवीचं आहे. समजा तुम्ही कुलदैवत कुलदेवीचं काहीच करत नाही, पण ह्या देवाला जा, त्या देवाला जा, ह्या देवाला नारळ फोड, त्या देवाला नारळ फोड असं करता, तर तसा उपयोग नाही. तुम्ही कितीही सेवा करा, उपाय करा, पारायण करा, शांती करा, ही अंगठी घाला, ती अंगठी घाला, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही तुमच्या कुलदैवत कुलदेवीचीच सेवा केली पाहिजे. तुमचा कुलदैवत कोणताही असू दे, खंडोबा असू दे, सिद्धेश्वर असू दे, भैरोबा असू दे, कुठलाही असू दे, तर त्याचं वर्षातून एकदा जो काय मानपान आहे, नैवेद्य आहे तो करा. दररोज त्याचा फोटो आणा किंवा मूर्ती आणा, टाक आणा, त्याची पूजा करा, त्याचा मंत्र म्हणा दररोज. तुम्हाला मंत्र येत नसेल, समजा कुलदैवत तुमचा खंडोबा आहे, तर तुम्ही दररोज त्यांचा अकरा वेळा एकवीस वेळा मंत्र म्हणा. एकशे आठ वेळा तुम्हाला जमत नसेल तर अकरा आणि एकवीस वेळा तर तुम्ही म्हणू शकता. तर तुम्ही खंडोबा असेल तर येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड की जय किंवा खंडोबा महाराज की जय, एवढं तरी तुम्ही म्हणू शकता. त्यांचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल, येत नसेल तर तेवढं तरी तुम्ही म्हणा, मनापासून म्हणा, तुम्हाला निश्चित त्याचं फळ खंडोबा महाराज म्हणजे कुलदैवत देणार. त्यानंतर समजा तुमची कुलदेवी तुळजाभवानी आहे, तुळजाभवानीची वर्षातून एकदा अकरा अलंकाराने तुम्ही ओटी भरा. जे काय पाळणा, खेळणा, जोडवी, वि-, विरुदे, बांगड्या, ब्लाऊज पीस, साडी, चोळी, केळी, नैवेद्य, बाशिंग, हे जे जे आहे ते सगळं सगळं तुम्ही कुलदेवीला वर्षातून एकदा भरून ओटी, तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा, जे काय तिचे रीतिरिवाज आहे ते करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घरात रोज तुळजाभवानीचा मंत्र म्हणा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाईचे नमो नमः म्हणा अकरा वेळा. आई तुळजाभवानी अंबा माता की जय म्हणा किंवा आई तुळजाभवानी अंबा माता असं अकरा वेळा एकवीस वेळा म्हणा. तुम्हाला निश्चितच कुलदैवत कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल, ग्रामदैवताचा आशीर्वाद मिळेल. तसंच आपल्याला गुरूंची सुद्धा उपाय उपासना सेवा करायची आहे. बघा, जर देव कोपले तर गुरु तारतात, पण गुरु कोपले तर देव तारत नाहीत. म्हणून गुरूंची सुद्धा आपण दररोज सेवा, उपाय, पूजा, जे काय गुरूंचे मंत्र वगैरे असतील ते स्वामी समर्थ महाराज असू द्यात, गुरुदेव दत्त महाराज असू द्यात, गजानन महाराज असू द्यात, शिर्डीचे साईबाबा असू द्यात, तुमचे कुठलेही जे गुरु आहेत त्यांची तुम्ही रोज पूजा, नामस्मरण करा. त्यानंतर वास पितृंचा सुद्धा आशीर्वाद पाहिजे. पितृंना दररोज दक्षिणेकडच्या भिंतीला तोंड करून तुम्ही दररोज अकरा वेळा पितृंचं नामस्मरण करा, पितृंचा आशीर्वाद घ्या, पितृंना स्म शरण जा, पितृंना प्रार्थना करा की तुम्ही जे काय मिळवून ठेवले त्यामध्ये फूल नाही फुलाची पाकळी एक घास आम्ही तुम्हाला दररोज ठेवेन, दही भात ठेवा. पितृंचा सुद्धा आशीर्वाद मिळा, कारण त्यांनी तुमच्यासाठी खूप कमवून ठेवलेलं असते आणि तेच तुम्ही आज वापरत असता. त्यामुळे तुम्ही तुमच्या पितृंना सुद्धा दररोज तुम्ही पितृ स्तोत्र म्हणा, पितृंचं नामस्मरण करा. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी, हे तीन जे देव, ग्रामदैवत, कुलदैवत, कुलदेवी, गुरु आणि पितृ, हे तुम्ही छोटे छोटे जर पूजा केला तर तुम्हाला कुठली शांती करायला लागणार नाही, तुम्हाला कुठली अंगठी घालायला लागणार नाही, तुम्हाला कुठली सेवा पारायण म्हणायला लागणार नाही किंवा करायला लागणार नाही. हे नक्की तुम्ही कुलदैवत, कुलदेवी, ग्रामदैवताला कधीही विसरू नका. जर तुम्ही त्यांना भरभरून केला तर ते तुम्हाला चारपट भरभरून देतील, एवढं मात्र मी निश्चित सांगते. आणि हे करायला सुरू करा, तुमच्या आयुष्यात बदल होतील, फरक पडेल, हे नक्की. तुम्ही हा जो माझा व्हिडिओ आहे तो मी तुमच्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक असू दे, शेजारी असू दे, संबंधित असू दे, हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. कारण बघा, कोणाच्या तर आयुष्यात कर्ज झालेलं असतं, दुःख असतं, मुलांची लग्न होत नाहीत किंवा घरात भांडणं असतात. ह्या सगळ्या गोष्टी कोणाच्या नाही कोणाच्या घरात होत असतील तर हा व्हिडिओ बघून त्यांनी हे उपाय केले तर त्यांच्या अडचणी दूर होतील. माझा व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझ्या छोट्या छोट्या सेवा, उपाय, तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.